The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मंठा तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या तब्बल दहा वाळू पट्ट्यातून लिलावापूर्वी नियमबाह्य वाळूचे बेसुमार उत्खनन सुरू आहे. विशेष म्हणजे तहसीलदारांनी पथकांची नियुक्ती केली खरी, पण स्थानिक वाळूचोर पथकाला हुलकावणी देऊनही अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीचा सपाटा सुरू आहे. मंठा तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या खोरवड, देवठाणा, उसवद, हनवतखेडा, कानडे, टाकळखोपा, वाघाळा, किर्लाक्ष, पोखरी केंदळे, भुवन वझर सरकटे या गावच्या हद्दीतून ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अंदाजे पंचवीस हजार ब्रास वाळू उत्खनन करून सहा ते सात हजारात जागेवर टिप्पर भरून विक्रीचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू असल्याचा आरोप आहे. पूर्णा नदीकाठच्या गावात वाळू विक्रीतून दररोज लाखोंची कमाई सुरू असल्याचे सांगितलं जात आहे. या पूर्णा नदीकाठच्या अवैध वाळू विक्रीला मंठा महसूल व पोलिसांसोबत आरटीओचे अर्थपूर्ण सहकार्य असल्याच्या तक्रारी वाढल्याचाही आरोप आहे. तब्बल दीडशे टिप्परमधून वाळू वाहतूक चालते हे यंत्रणेला दिसत नाही काय, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा, वाघाळा, किर्ला, उसवत, देवठाणा, कानडी, हनवतखेडा, पोखरी केंधळे व भुवन ही गावे अवैध वाळू उत्खनन व विक्रीची केंद्र बनली आहेत. डझनभर जेसीबी, पन्नास ते सत्तर ट्रॅक्टर व दीडशे टिप्परमधून बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी व जालना जिल्ह्यातील लोणार, मेहकर, रिसोड, सेनगाव, जिंतूर, मंठा व सेवली भागातील बांधकामांना चढ्या दराने वाळूची विक्री सुरू आहे. टाकळखोपा वाघाळा येथील टिप्परींचा शिरपूर पांदन मार्ग पोलीस चौकीचा पाठीमागून खडी मशीनवरून लोणारकडे, उसवत, देवठाणा, कानडी येथील टिप्पर देवठाणा बन मार्गे लोणार, लोणी मार्ग रिसोड, कापडसिंगी मार्ग सेनगावकडे, किर्ला व हनवतखेडा येथील टिप्पर गारटेकी मार्गे मंठाकडे, पोखरी केंदळे व भुवर येथून वझर सरकटे मार्ग बैलोरा चौफुली सेवली व वाटूरकडे वाळू वाहतूक करतात. पूर्णा नदी काठच्या पंधरा गावातील जेसीबी, ट्रॅक्टर, टिप्पर धारकांकडून कारवाई न करण्यासाठी महिन्याला लाखोंचा हप्ता वसूल केला जातो. हप्ते न देणाऱ्या वाहनांवर ठरवून कारवाई केली जात असल्याचा आरोप उबाठाचे तालुका उपप्रमुख ज्ञानेश्वर सरकटे, पूर्णा नदी बचाव समितीचे अध्यक्ष रामदास कांगणे, उसवतचे माजी सरपंच राम चट्टे, कानडीचे माजी सरपंच केशव खंदारे, किर्लाचे आशिष चव्हाण यांनी केला आहे. दिवसभर तलाठी गस्तीवर. उसवत देवठाणा सज्जाचे तलाठी नितीन चिंचोले यांना विचारले असता उसवत देवठाणा भागात दिवसभर गस्तीवर असल्याचे सांगितले. मंडळ अधिकारी सुट्टीवर. तरुणी मंडळ अधिकारी अनिल ओफाडे यांना विचारले असता मुलाच्या विवाह सोहळ्यानिमित्ताने सुट्टीवर असल्याचे सांगितले.